नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राहुल कदम, ex army retired, physical training instructor, gymnastic course qualified, संस्थापक संचालक, मराठा कमांडो अकॅडमी. सातारची नैसर्गिक ओळख असेल किंवा शूरवीरांचा जिल्हा अशी ओळख असेल, अशा काही बऱ्याच कारणामुळे सातारा येथे परगावचे विद्यार्थी किंवा परजिल्ह्यातील विद्यार्थी जे स्वप्न उराशी बाळगून पोलीस भरतीचे असेल किंवा आर्मी भरतीचे स्वप्न असेल ते उराशी बाळगून येतात. सर्व रिझन बघता सातारमध्ये अशा भरपूर अकॅडमी आहेत, पण त्या व्यतिरिक्त मराठा कमांडो अकॅडमीची अशी वेगळी काय आहे जे इतर अकॅडमीपेक्षा आपल्याला वेगळं बनवते? अशी भरपूर अशी ठोस काही कारणं आहेत जे इतर अकॅडमीपेक्षा आपल्याला नक्कीच वेगळं बनवतात. सुरुवातीला झालं तर फिजिकल अनुभव असेल. मी स्वतः 17 वर्ष फिजिकल ट्रेनिंग इन्स्ट्रक्टर होतो. मी एक जिम्नॅस्टिक कोर्स क्वालिफाईड आहे. त्यामुळे अशा खूप काही लहान बारीक गोष्टी असतात ज्या एका फिजिकल ट्रेनिंग इन्स्ट्रक्टरला माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून बिगिनर विद्यार्थी असेल तो इंजुर सुद्धा होणार नाही आणि इंजुर होणार नाही आणि त्याचं फिजिकल परफॉर्मन्स कमी कालावधीमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला इम्प्रूव्ह करता येतं. जशी की ती ट्रेनिंगच्या मेथड, व्हेरिएशन मेथड असेल, रॅपिडिशन मॅक्सिमम मेथड असेल, सर्किट ट्रेनिंग असेल, लॉंग एन्डॉरन्स असेल किंवा स्पीड वर्कआउट असेल, अशा भरपूर मेथड आहेत ज्या मुलांच्या बऱ्यापैकी प्रॉपर घेतल्या तरच त्या विद्यार्थ्यांना छान प्रकारे रिझल्ट आपल्याला रिझल्ट मिळतो. त्या त्या विद्यार्थ्याबरोबर सकाळी 6 ते संध्याकाळी 10 पर्यंत मी वैयक्तिक त्या विद्यार्थ्यावर माझे लक्ष असतं, कारण नुसता त्या लेक्चरवरती डिपेंड न राहता येणारा विद्यार्थी हा कमी वयाचा असतो, तो कमी मॅच्युअर असतो, त्याला वाईट छान असं काही समजत नाही, तो प्रकार नसतो. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला अभ्यासाला बसवणं, त्याला स्टडीला बसवणं, त्याचा अभ्यास करून घेणं, हे सर्व जेणेकरून तो विद्यार्थी कशा प्रकारे चांगल्या कमी कालावधीमध्ये त्याला सक्सेस हासिल करता येईल, हे माझे छान प्रयत्न असतात. लेक्चर, थेरॉटिकल लेक्चरचं झालं तर प्रत्येक विषयासाठी आर्मी किंवा पोलीस भरतीच्या प्रत्येक विषयासाठी सेपरेट असा शिक्षक वर्ग आहे. दिवसातून 6 ते 7 तास, 6 तास प्रत्येक विषयाचे असे सेपरेट असे आपल्या पोलीस आणि आर्मी भरतीचे आपल्याकडे लेक्चर चालतात. आपली स्वतंत्र अशी आपली अभ्यासिका आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला कॉट बेसिस आहे, लॉकर आहे, वैयक्तिक अभ्यासासाठी मुलांना अभ्यासाची लॅब आपली आहे. त्यामुळे सर्व सुविधा ह्या कमी माफक फी मध्ये देण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि फीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर प्रत्येक विद्यार्थ्याची मंथली मासिक फी आपल्या इथं फक्त आणि फक्त 5300 आहे. त्या 5300 मध्ये छान प्रकारचा डाएट, त्याचे लेक्चर, त्याचं फिजिकल परफॉर्मन्स, त्याने राहण्याची झोपण्याची छान व्यवस्था आपण केली आहे. कारण जवळून मी बघितलंय की आर्मी आणि पोलीस भरतीचा ज्या प्रयत्न करतात ती सर्वसाधारण शेतकऱ्याची मुलं असतात सर्वसाधारण, कारण मी एक स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्यामुळे कोणत्या कठीण परिस्थितीत त्याला सामोरं जाण्याचं असेल, इकॉनॉमिकल असेल किंवा डोमेस्टिक असेल, अशा भरपूर कारणं असतात की ज्याला तो सामोरे जातो आणि त्या पोलीस भरतीचा आणि आर्मी भरतीचा तो प्रयत्न करत असतो. त्यामुळे त्या माफक फीमध्ये आपण या सर्व सुविधा देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
आपला मागील रिझल्ट बघितला तर आपला रिझल्ट खूप छान आहे. येणाऱ्या भरतीत कमीत कमी 40 ते 50% विद्यार्थी आपल्या आर्मी आणि पोलीसमध्ये आपण भरती करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यामध्ये आपण सक्सेस मिळवला आहे. आणि तुम्ही पाहिलेले वर्दीचे स्वप्न, त्याला बळ देण्याचे, त्याला साक्षात उतरवण्यासाठी मराठा कमांडो अकॅडमी नक्कीच कटिबद्ध राहील. सर्वसामान्य सर्व विद्यार्थ्यांना माझं असं सांगणं आहे, तुम्ही नक्की एकदा मराठा कमांडो अकॅडमीला भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.